कणकवलीमध्ये आपण पाहत आहोत की कणकवलीमध्ये ही प्रचार रॅली आता सुरू आहे. एकंदरीत आपण पालकमंत्री नितेश राणे अशी भव्य अशी प्रचार रॅली एकंदरीत सुरू आहे आणि या प्रचारच्या रॅलीच्या दरम्यान हे संपूर्ण भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे जिल्हाध्यक्ष हे देखील दाखल झाले आहेत आणि आपण प्रत्यक्षात पाहतो की मोठमोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते जे घोषणा देत आहेत, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा देखील घोषणा आता सुरू झाल्या आहेत. एकंदरीत परिस्थिती बघतोय की आपण खूप मोठी गर्दी या भाजपच्या रॅलीमध्ये आपण पाहत आहोत. एकंदरीत
कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकत्व स्वीकारणारे आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे. कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे
आपण पाहत आहोत की स्वतः नितेश राणे हे सर्व मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि आपण ते काही ज्येष्ठ नागरिकांच्या देखील गाठीभेटी त्या घेत आहेत आणि त्यांची विचारपूस करत आहेत. कशा पद्धतीने वातावरण आहे, सगळ्यांना आदरपूर्वक नमस्कार करताना दिसत आहेत.
त्यांच्यासोबत आपल्यासोबत नितेश राणे जी आहेत. राणे साहेब, काय सांगाल, कसं वातावरण आहे? मोठी रॅली निघते कणकवलीमध्ये,
नाही, हे उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या कणकवलीकरांना कणकवलीकरांच्या माध्यमातून मिळतोय. समीर नलावडेला मत म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीसांना मत, समीर नलावडेला मत म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदीजींना मत, समीर नलावडेंना मत म्हणजे आदरणीय राणे साहेबांना मत, समीर नलावडेंना मत म्हणजे आदरणीय रवी चव्हाण साहेबांना मत आणि समीर नलावडेंना मत म्हणजे पालकमंत्र्यांना मत. हे समीकरण असल्यामुळे तुम्ही बघत असाल कणकवलीकर स्वतः उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मा आमच्या समीर नलावडेजी आणि सगळ्याच भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांचे उमेदवारांना देत आहेत. मला विश्वास आहे कणकवलीकर परत एकदा सन्मान्य राणे साहेबांचा बालेकिल्ला जो कणकवली राहिलेला आहे त्याला परत एकदा अधोरेखित येणाऱ्या तीन तारखेला सगळेच कणकवलीकर परत एकदा करून येईल.
मोठ्या घोषणा येत आहेत, विजयाची रॅली वाटते एकंदरीत, ही काय सांगाल त्याबद्दल?
नाही, वातावरण करा, आम्ही कामं केलेली आहेत, लोकांचा विश्वास जिंकलेला आहे, दिवस रात्र आम्ही मेहनत केलेली आहे. कोरोनाच्या काळात आम्ही घरी बसून राहिलो नाही, आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही कणकवलीकरांसाठी दिवस रात्र एक केलेला आहे. आणि म्हणून कणकवलीकरांना माहिती आहे कोण सेवक आहे, कोण चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस त्यांच्यासाठी उपलब्ध राहणार आहे, कोण तीन तारखे दोन तारखेनंतर पण कोण त्यांच्यासाठी हक्काने त्याने जेव्हा फोन करतील तर कोण फोन उचलेल हे कणकवलीकरांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
निश्चितच धन्यवाद साहेब. मोठ्या संख्येने आपण पाहतो आहोत की ही जी रॅली आहे ती निघते आहे. बहुसंख्य महिला देखील या रॅलीमध्ये सहभागी झाल्या आहेत. नगरसेवक जे आहेत बहुसंख्य काही महिला देखील उमेदवार आहेत. मॅडम, काय सांगाल, मोठी रॅली निघते, महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत,
अ, हा तर आम्ही अ, आज विजयाचाच असा अ, जल्लोष आम्ही साजरा करतोय. आम्हाला वाटतच नाहीये की उद्या आमच्या निवडणूक आहेत म्हणून. आजच ही विजयी रॅली असल्याचा आम्हाला भास होतोय.
मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
महिलांचं प्रचंड प्रेम आमच्यावर आहे, कारण महिलांसाठी आम्ही पदर महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांना व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दिवाळी बाजार बचत गटातल्या महिलांसाठी समीरजी नलावडेंच्या माध्यमातून आम्ही निर्माण करून दिलेला आहे.
निश्चितच
त्याच्यामुळे त्याचंच हे द्योतक आहे, महिला आज आमच्या पाठीशी आहेत.
निश्चितच
नक्कीच तुम्ही बघताय की कसा प्रतिसाद मिळतोय. विजयी रॅली चाललेली आमची.
निश्चितच विजय रॅली आहेत, बहुसंख्य महिला देखील आहेत. आपण पाहतो आहोत की आता मोठ्या संख्येने ही रॅली पटकीदेवी ते पटवर्धन चौक या ठिकाणी निघत आहे आणि त्याच अनुषंगाने विजय रॅली वाटत आहे असं देखील त्यांनी सर्वच उमेदवार आहेत, नगराध्यक्ष आहेत यांनी सांगितलेल्या उमेदवाराचे. आपण बघतोय की ही रॅली आता ह्या कल्प कॉर्नरच्या इथे आलेली आहे आणि मोठ्या संख्येने जे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, नंतर उमेदवार आहेत, प्रभागातील जे आहेत ते सर्वच येथे दिसत आहेत. एकंदरीत आपण जी जी उपस्थिती पाहतो की ही विजयाची रॅली वाटते असं देखील त्यांनी सांगितलंय. काही नागरिकांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे.
भाजपचे उमेदवार समिती नरवणे आणि उमेदवारांचा
नाही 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 बरोबर.
कणकवली नगर पंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तरफदार माजी नगराध्यक्ष
आणि
उमेदवारांचा
हॅलो, बंद करताय हा, बंद करतोय.